केलेलं आहे टी ही परीक्षा येथे तेवीस नोव्हेंबरला होणार असो त्यासाठी जे परीक्षार्थी आहेत त्यांच्यामध्ये संभ्रम परीक्षेबद्दलचा जो निर्माण झालेला आहे तो कमी व्हावा जे कोचिंगच्या नावावरती त्यांची फसवणूक करणारे अव्हाच्या सवा शुल्क आकारणारे जी फसवणुकीचा किंवा तो जो गोंधळ आता या ठिकाणी चाललेला आहे त्याला चाप बसावा या हेतूने आणि जे सर्व परीक्षार्थी आहेत त्यांना त्यांच्यामध्ये टी ई टी परीक्षेबद्दल सजगता सक्षमता यावी यासाठी आम्ही राष्ट्रवादी युवती काँग्रेसच्या वतीने हे मार्गदर्शन शिबिर आयोजित केलेलं आहे या शिबिराचा क्यू आर कोड चा अनावर आपण नुकतंच या ठिकाणी केलं क्यू आर कोड वरती क्यू आर कोड स्कॅन करून त्याच्यावरती रजिस्ट्रेशन लिंक येते ती रजिस्ट्रेशन लिंक ओपन करून परीक्षार्थींनी त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन आपलं करायचं आहे रजिस्ट्रेशन झाल्यावर आमच्याकडून त्यांना नोटिफिकेशन देण्यात येईल आणि त्यांच्यासाठी आपण टीईटी ला सामोरे जाताना असं एक सेशन घेऊन आलोय ज्याच्यामध्ये तज्ज्ञांचं मार्गदर्शन त्या ठिकाणी करतील म्हणजे परीक्षा नेमकी काय आहे त्याचा Uh, साठीचा पेपर पॅटर्न त्या परीक्षेला सामोरे जाताना ज्या काही uh, uh, ट्रिक्स आणि टिप्स आहेत ते uh, त्या ठिकाणी ते एक सेशन होईल त्यानंतर परीक्षेला जे पाच विषय आहेत टीईटीला त्या विषय वाईज तज्ज्ञांचं त्या ठिकाणी मार्गदर्शन होईल सोबतच त्यांना आपण या शिबिरामध्ये मोफत शिबिरामध्ये एक दहा ते पंधरा सराव प्रश्नपत्रिका तिथे उपलब्ध करून देतोय आणि या परीक्षा प्रश्नपत्रिकेसोबतच ज्या मागच्या वर्षाचा म्हणजे पी वाय क्यूज चा अनालिसिस त्या ठिकाणी देतोय तर अशा पद्धतीने हा एकूण पाच तारखेपासून तर वीस तारखेपर्यंत आपण टीईटी परीक्षेसाठी हा उपक्रम राबवतो